तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Lok Sabha निवडणुकीच्या तोंडावरच अंबरनाथ शहरात काँग्रेसचे नेते प्रदीप पाटील आणि त्यांच्यासह सात नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यामुळे अंबरनाथ शहरात काँग्रेसमध्ये एक मोठी दरी निर्माण झाली होती. तसेच अंबरनाथ शहरात काँग्रेस पक्ष हा काहीसा डळमळीत झाला होता. मात्र आता काँग्रेसची हीच धुरा सांभाळण्यासाठी भाजपा पक्षात गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत असणारे कृष्णा रसाळ पाटील हे सज्ज झाले आहेत. तसेच त्यांनी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये सहकुटुंब पक्षप्रवेश केला असून अंबरनाथ शहर अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर आगामी काळात ते पक्षाच्या वतीने शहर संघटक करणार असल्याची भावना कृष्णा रसाळ पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे. तसेच त्यांच्याबरोबर अनेक नगरसेवक पक्षात घर वापसी करणार असल्याचे मतही त्यांनी व्यक्त केले.
मी एकोणीसशे त्र्याण्णवपासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होतो आणि मी वार्ड स स्तरावर सुद्धा काम केलेलं आहे. वार्डाचं सरचिटणीस, वार्डाचा अध्यक्ष, शहरचा युवा मोर्चापासून तर मी शहर अध्यक्षपर्यंत झेप मारलेली होती. त्यानंतर कल्याण जिल्ह्याचं पण मी पद भूषवलेलं आहे. त्यानंतर ठाणे जिल्हा जिल्हा ग्रामीणचं पण पद मी भूषवलेलं आहे. त्यामुळे संघटन कसं चालवायचं याचा मला पूर्णपणे अनुभव आहे आणि आली माझ्यावर जी जबाबदारी माननीय जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगेंनी दिलेली आहे त्यासाठी मी शंभर टक्के माझं योगदान राहील. जे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते अंबरनाथ शहरामध्ये आहेत आणि वरिष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांची प सर्वात पहिले मी त्यांच्याबरोबर चाय पे चर्चा करणार आहे आणि त्यांची गाठीभेटी घेऊन त्यांचं योग्य मार्गदर्शन करून आणि मी संघटनेचा कामाची बांधणी करणार आहे आणि त्यानंतर माझ्या टीमचं एक मोठा मेळावा घेऊन मी माझी टीम मी घोषित करणार आहे. काही नगरसेवक गेले पण सर्वच नगरसेवक गेले नाही. जसं ते तुमच्या मीडिया माध्यमातून दिसले की सगळे नगरसेवक गेले, तर काही नगरसेवक आमच्याकडेच अजून आहेत आणि कार्यकर्ते तिथेच आहेत, मतदार पण आमचा तिथेच आहे आणि तो मतदार आम्ही कसं परिवर्तित होईल आमच्या ह्या लोकसभेला तसं आम्ही त्याच्या प दृष्टीने आम्ही प्रयत्न चालू आहे आमचे. माननीय दरेकर मॅडमची जी सभा झाली म सुषमा अंधारे यांची, तर ती सभा पण आमची जोरात झालेली आहे आणि येणाऱ्या या दोन तीन दिवसाची रूपरेषा आम्ही उरलेली जी भाग आहे त्या भागातून आम्ही रॅली काढणार आहे आणि सगळे आमचे काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत सगळे ॲक्टिव्ह झालेले असतील असं आम्ही सगळ्यांना सूचित करतो.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.